हे बघा, हिला मॉलमध्ये आणली पण मॉल बंद झाला. आवर लवकर जाई बंद केला, जाऊन दे. आता ही नाराज झाली. चल हा नाराज झाली रे, नाराज झाली. कसा वाया एक तेरा एक मेरा, तो तुला यो मना. आणि हे बाकी रती नाही आहे, हे आमची शिवाला. चला तर चाललं दुकानावर. सकाळचं वाजलं सात वाजलं. चला आज आरामान जायचं. हे बंडी खोल का रे, गाडी घेऊन पुरं जाता नाही का तुला?
पाऊस.
पाणी पडतं कुठं?
पाऊस.
पाणी पडतं रे, दाखव म्हणा. ये.
हा चल यार, टाइमपास लय करतो तो.
तूच करता, मी ना करी. मी कौशा फोन होता, फोन उचलाचा म्हणून सांगता.
तुला समजत नाही का फोन ना उचलल्यावर इथं आलो मी.
आता मना का सपाम पडतं तू आला अशीन.
तुला माहित आहे ना रोज रोज तेच करतो तू, तरी पण.
चल. चला तर काहीच बघा माल आलेला, तर माल पहिले उतरून जाऊ. हा एकदम कमी माल आले, उपवास ना त्याच्या मुला, तरी पण भरलेला आहे. चिंबोऱ्या पण आणल्या मस्त, आणि या समुद्रांच्या चिंबोऱ्या पण आणल्या या बघा. चला आता आता झाल्या. अरे बाबा बाबा बाबा, सगळा पाणी भरला अंगावर. बोल.
मला बोलतोय.
<laughs> चला तर काहीच पोचलो दुकानामध्ये, सगळा मावरा लावून झालेला. तर मावरा बघा, हे माझा हात धुपामुळे या झाल्या, धुपलवलं ना आता म्हणून ते जरा टायमा निघतील ऑटोमॅटिक. मस्त व्हाईट कोलबी आहे. या साईडला पोची आणल्या गाबोलीचात. वाव बघा, वाव मस्त आपली सात किलोची वाव, पण वाव मस्त खायला भारी लागेल. या साईडला एकच काठी आहे, खायला आणली तर तारले आणल्या आणि त्या पण खायला आणल्या. खाली मांदिली आहेत आणि गाबोली बघा किती बाहेर दिसता. या साईडला हलवत मस्त जितारे आहेत, बोंबील बघा कसा माल आपला. या साईडला मस्त पापलेट आहेत. हे चिंबोरे आणल्या, जास्ती नाही आणल्या, फक्त पाच किलो आणलेल्या लाईनी, कारण की आज मंगळवार आहे आणि उद्या संकष्टी चतुर्थी आहे त्याच्या मुला. मस्त पापलेट आहेत, सुरमई आणल्या, कापरी पापलेटा, ही बारीक साईजची पापलेट आणि हे काले मास. आणि यो ते वावीचा बगुरा. आणि या साईडला बघा मस्त शेवती ना, शेवती तिला बोलतात ना, शेवती बोला.
शेवटी बोला.
ही बघा आईनी कपली हिला, मस्त दिसत होती. पलटी कर, जाम भारी दिसत होती. मग दाखवायच्या अगोदरच कपली, अर्धी मला अर्धी आईला. चला आता हा असती. या बघा बंटीने पाईपाचा काय करून टाकला.
लगे माझ्यावर नको टाकत जाऊ.
हा मम्मीने केला ना बरोबर, मग कोण टाकला?
मी नाही टाकला त्या कल्लूनी.
चल कर असती असती मिल ना कुंडलला. चला या मस्त नाश्ता करायला आले आईजवळ. या साईडला चिकन आहे ना, मस्त भाकरी आणलेल्या ते एक दोन भाकरी आहेत. या बघा हिला लगेच वास झाला बघा. काय चिकन पाहिजे का? चिकन बोल, विनर विनर चिकन डिनर बोल लवकर, तुला देताव लगेच बोल. या चला तर गाईज बघा आपला नाव कर आशू होले कणा लागली तू
आशुरा मच्छी आला
कोणचे बरोबर आले?
मित्राच्या
अरे बघा मित्राला घेऊन आले मच्छी आला तो इथं. क पाहिजे बोल,
पापलेट पापलेट पोचे
क जातो तू पोचे पैसे कोण देन?
देता घे दे चल दे तू पहिला आपलेटा.
किती आणले तर पैसे तर देशील. आले माझी पॅन्ट वाटत रे चोरा.
तुझी चड्डी तुझी चड्डी आहे.
<laughs> बघ मला आठवण आली, तू इथं राहता दाव घालून द्यायला वाटतं.
खेळायला घाल, खेळायला पण घालत, तुझे झोपताना घालतात.
आ, चड्डी गलत त्यांनी करगोटा लावली चड्डीला.
जाऊ दे, तीच जुनी फॅशन आहे यार बाबू, निघणार नाही, सेफ्टी आहे ती आपली करगोडा.
हे नको ना किती बोलतोय.
<laughs> बस झाली आवशी. या बघा पहिलेच करपोले हिला. चला तर काही दुपारचं वाजलं साडेतीन वाजलं. मी इथं बंटीला पुढं पाठवले. मी इथं एक चहा पिता नबर लगेच येता बरं. त्या टाईम लागला जरा दुपारची, आईला दवाखान्यात नेलती ना मोठी आईला, आपले पाटील डॉक्टर जवळ आपले नाक्यावरच, त्याच्या मुलं जरा म्हणा टाईम लागला यायला. मग जसा आलो तसा लगेच जेवलो आणि झोपलो. लगेच आता उठल्या न लगेच दुकानावर चाललो. यो बघा मस्त गरमागरम चहा ठेवली, आता पिऊन घेताना लगेच जायला निघता. चला चला पोचलो दुकानामध्ये ना. बघा बंटीने मस्त लावायची तयारी चालू केली असती असती. काही बाकी किती झाले, चार वाजायला आलं. यो आज जरा काम करतोय ना, जरा गोलू असला ना मग याचा काय यो बारीक पोऱ्या त्या समोर असा होता. चला आता मी यायला मी पण लावून घेता सगळा. चला तर काही सगळा मावरा लावून झालेला ना आपल्याला. बघा आपली युट्यूब फॅमिली भेटायला आली. भाऊ कुठून आले तुम्ही सगळी?
भिवंडी.
भिवंडीवरून आले. स्पेशल रोशन भाऊ आले. मग रोशन भाऊ आपल्या दुकानांना येत. काय बाबू कसा आहेस तू?
बरं आहे तुम्ही?
बरा आहे ना?
हो.
कोणाकोणाचे व्हिडिओ बघतोस?
सगळ्यांच्या.
सगळ्यांचे बघतो ना?
तुमच्या रोशन भाऊच्या.
तुमच्या रोशन भाऊंच्या.
पूर्ण दिवस कधी जर म्हणजे मुलं घरी असली ना तर यूट्यूबवर टी व्हीला तेच तुमचेच कार्यक्रम आणि तुमचेच म्हणजे हे बघतात.
चांगले असतात व्हिडिओ.
चांगले असतात. धन्यवाद धन्यवाद. गाईज पोचलो घरा ना. बरेच दिवस झाले किशोरला बी मॉलला नेली नाही, तरी पण सात आठ महिने झाला असतील. तर आता तिला मॉलमध्ये घेऊन जाता, पण तिला पण जरा मस्त वाटेल जरा. बरेच दिवस झाले घरांशाहून बाहेर निघले नाही त्याच्या मुलं. तर आता मस्त तयारी केली, दुकान पण बंद करून झालेला होता मस्त. लगेच जेवलो दुकानावल्या, अंग धुलं, लगेच तयारी केली. तर आता ईशा निघताना डायरेक्ट मॉलमध्ये जाता. चला तर गाईज पोहोचलो मॉलमध्ये. इकडं बघ, अरे बाबा लय खुशी आहे हिला, थंडी लागायला लागली, एसी चालू आहे ना त्याच्यामुळे.
थंडी लागायला लागली आता.
चला टाक टाक. यो बघा याला झुडिओ येणंच जायचा हिला, त्यासाठी स्पेशल आणले हिला. चला आता आतमध्ये चल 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 लवकर. बघ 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 बघ, लय खुश झाली, लय दिवसांशी आली ना. चल तिकडे. हा हे बघा हिला मॉलमध्ये आणली, पण मॉल बंद झाला, डायरेक्ट बंद केला, जाऊन दे. आता ही नाराज झाली. चल नाराज झाली रे, नाराज झाली. कसा वायाचा
आज सुट्टी असून सुद्धा वेळ काढला नाही.
हा आता माझ्यावर भडाक. चल
खायचं चालू असतं फक्त.
काय आता चालू असतं फक्त. बिग सेल पन्नास टक्के ऑफ. या बघा साडे नऊ वाजताच सगळा बंद झाला. नाराज झाली आमची किशोरी, नाराज झाली. हे शिवा कोणचा टेन्शन, कोणत्या टेन्शन मध्ये बसले?
तू कुठून आले?
मी इथं जाव
कसंस
एकदम मजेत. तू येणार होतास ना काल, कवा येशील?
हे कवा पैसे काही ना माझ्याजवळ.
जायचा फिरायला बारा तेराला. पैसे यार नेहमी पैसे नसताना नेहमी लढत,
वहिनी काय बोलतोय हो? बरोबर ना, गपचूप आली फिरायला जाता आळंदीला पंढरपूरला, तवा एक फोन ना करी. मी बी दुसऱ्या दिवशी रागान निघलो.
म्हणून आता सांगले तुला बारा तेरा चौदा पंधरा.
मी मागच्या महिन्याचा सांगतो, पुढच्या महिन्यात जायचं कन्फर्म त्या माहीत.
मी आता पुढच्या महिन्यात जाय ते पैसे
कधी कधी करल्यान ऑनलाईन मारतो तुला.
एक तेरा एक मेरा, तो तुला यो मना, आणि हे बाकी रती नाही आहे, हे आमची शिवाला. चला तर गाईज बघा मी पहिल्यांदा मागवले बर्गर मागवले. मी काव बर्गर खात नाही, बर्गर आणि पिझ्झा पण आवसा आहे म्हणून बरं ट्राय करून बघू ते कसा वाटतं. मस्त येल्यान. तर आता मस्त खाऊन जिता ना लगेच घरात जायला निघता, कारण की हिचा काम तर काही आपला झाला नाही. हिला न्यायची झुडिओमध्ये, पण झुडिओ तुमचा साडे नऊलाच बंद झाला. मी बरोबर माझ्या टाइम आवडलो नाही. बघा मस्त दोन थम्सअप घेतल्यान बर्गर किंग. अरे बाबा चांगला का नाही ना खायचा कुठून?
सगळं बस.
जास्त काला खा ना.
चला तर गाईज बघा, आम्हाला आवरा खपला नाही, त्यासाठी आम्ही ते पार्सल घेतलं. चाललो आता आम्ही दोघा जण घरात चाललो. चला बसलो गाडीमध्ये, तर आता ईशा जाता डायरेक्ट घरात जाता, घरा पण जेवता आणि लगेच झोपता. सकाळचे उठून धंद्यावर जायचा ना. आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.